नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मराठी वाचन संस्कृतीचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी डोंबिवली ग्रंथ संग्रहालयाच्या वतीनं ग्रंथालय मित्र मंडळ ही संकल्पना राबवण्यात येत आहे. या संकल्पनेविषयी डोंबिवली ग्रंथ संग्रहालयाचे माजी मुख्य कार्यवाह सुधीर बडे यांच्याशी केलेली बातचीत. ग्रंथालय मित्र मंडळ ही संकल्पना नेमकी काय आहे?
महाराष्ट्रात जवळजवळ पंधरा हजार ग्र सार्वजनिक ग्रंथालयं आहेत. ग्रंथालयांचं मूळ काम वाचन संस्कृती वाढावी, रुजावी. आता यासाठी ग्रंथालयं ही कार्य असतात, परंतु आत्ता बघितल्याप्रमाणे ही ग्रंथालये तेवढी म्हणजे इफेक्टिव्ह नाही. आता ते करण्यासाठी समाजातल्या काही घटक मित्रांनी एक मंडळांनी एकत्र यावं, ही मूळ कल्पना सर्व म्हणजेच ग्रंथालय मित्रमंडळ.
ग्रंथालय मित्र मंडळ ही संकल्पना मुंबईत, महाराष्ट्रात किंवा भारतात ही पहिल्यांदाच अशा प्रकारे राबवली जाते.
अर्थात ही कल कल्पना शरदचंद्र गणपुले यांनी दोन हजार दोन साली लोकसत्तेत एक लेख लिहून ही कल्पना मांडली होती आणि तीच कल्पना राबवण्यासाठी डोंबिवली ग्रंथ संग्रहालयाच्या लोकांनी एकत्र येऊन डोंबिवली ग्रंथ संग्रहालय सुरू केलं आणि त्यानंतर आता ग्रंथालय व्यवस्थित चालू आहे, परंतु मूळ कल्पना ग्रंथालय मित्रमंडळ ते बाजूलाच पडलं होतं. तर त्याला आता गेले तीन वर्षामध्ये आम्ही ही चालना देण्याचा प्रयत्न करतो.
यामध्ये तुम्हाला अपेक्षित काय आहे की
उपक्रमामध्ये अपेक्षित हे आहे की समाजातील प्रत्येक शहरामध्ये चार्टर्ड अकाउंटंट, डॉक्टर, वकील हे लोक, गणमान्य लोक हे अवेलेबल आहेत, पण ते सातत्यानं नुसतेच लायब्ररीला तशी मदत नाही करू शकणार, पण बाहेरून ते मदत करू शकतील आणि जी गरज पडेल ती मदत उपलब्ध करून देणे हे फक्त त्याच लोकांपुरतं सीमित आहे असं नाही, इतरही लोकांनी ती मदत उपलब्ध करून द्यावी, हीच मूळ संकल्पना.
अंतर्गत आतापर्यंत काही तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतलेत का, योजलेत का?
आत्ता आम्ही गेले तीन वर्ष आम्ही ते सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात आमची कल्पना अशी आहे की ग्रंथालय मित्रमंडळाने काही ठराविक ग्रंथालयं ही दत्तक घ्यावी आणि त्या ग्रंथालयांना मग जी काही मदत हे आपण देऊ शकतो अशी आपण मदत करू. आम्ही त्यामध्ये सुरुवात केली आहे की श्रीवर्धनची सार्वजनिक ग्रंथालय आणि दुसरी एक मदत आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी लागणारी जी पुस्तकं आहेत ती भेट दिली.
बर.
असे उपक्रम आम्ही दोन सुरू केलेले आहेत. मध्यंतरी चिपळूणला अशी एक बैठक झाली होती की सा कोकण विभागातल्या काही लायब्ररीचे मंडळी तिथे येऊन ग्रंथालय मित्रमंडळाची हे कशी वाढावी ही कल्पना आहे. असेच उपक्रम आम्ही नांदेडला आणि जळगावला करण्याचा प्रयत्न करत आहोत.
यामध्ये तरुणाईचा सहभाग किती असतो, म्हणजे तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारा आहे का नाही?
तुर्तास तरी नाही, पण तो अपेक्षित आहे. खरं म्हणजे हे सगळं काम जे करतो आहोत ते तरुणाईसाठीच आहे. तर त्यामुळे तरुणाईनी त्यांच्या गरजा सांगितल्या तर ग्रंथालय मित्रमंडळ त्या त्याप्रमाणे भागवण्याचा प्रयत्न करेल.
माहितीचं महाजाल, माध्यमं किंवा लॅपटॉप, कॉम्प्युटर यामध्ये वाचन कुठेतरी लोप पावत चाललं आहे असं एक बोललं जातं किंवा ओरड केली जाते, तर त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
खरं पाहता ही वस्तुस्थिती नाही. अशी ओरड अनेक वर्ष चालू आहे. पूर्वी कम्प्युटर आले त्यावेळेस असं टाईपरायटर हे बंद होणार, नोकऱ्या जाणार असं म्हटलं जात होतं, परंतु असं आजही दे कुठेही असं नाही. बँकेतल्या नोकऱ्या जातील असं म्हटलं जात होतं, पण तसं काहीही घडलेलं नाही आहे. एका कम्प्युटरमुळे किंवा एका लॅपटॉपमुळे कितीतरी काम आणि आता किती स्वस्त आपण पद्ध पद्धतीने डिजिटायझेशन झाल्यानंतर केवढ्या सोयी झालेल्या आहेत, हेच याच्या याने देखील साध्य होऊ शकतं.
पण जास्तीत जास्त तरुणाई म्हणजे महाविद्यालयात किंवा शालेय विद्यार्थी या उपक्रमामध्ये यावेत, त्यांनी सहभाग द्यावा, याकरता तुमच्याकडे काही वेगळ्या कल्पना किंवा काही कार्यक्रम आहे का?
खरे पाहता सार्वजनिक ग्रंथालयांनी त्या त्या शहरातल्या महाविद्यालय किंवा शाळा या शाळेतील त्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधून त्यांना दरवेळेस नवीन नवीन उपक्रम असे काय राबवले जाऊ शकतात का हा प्रयत्न करणे, हे हे जर असं जर घडलं तर ते संपूर्ण म्हणजे हा प्रोसेस चालू होईल आणि त्यात मग तरुणाई त्याच्यामध्ये एकत्र येऊ शकेल.
ग्रंथालय मित्र मंडळामध्ये जर कुणाला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी काय करावं, कोणाशी संपर्क साधावा?
ग्रंथालय मित्रमंडळामध्ये आत्ता तीन चार जण आहेत. एक प्रकाश ओक आहे, माझं नाव सुधीर बडे आहे, विलास चंदने आहेत आणि आमची एक वेबसाईट आहे.
ग्रंथालय मित्र मंडळाच्या कामामध्ये जास्तीत जास्त तरुणाईनी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहनही सुधीर बडे यांनी केलं. कोणाला या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणाशी संपर्क साधायचा त्यांचे नंबर दिलेले आहेत. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तो इतरांना पुढे पाठवा, लाईक करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.